आज राज्य निवडणूक आयोगाला भेटलो. विधानसभेच्या वेळेस ज्या मतदार याद्या होत्या त्याच्यामध्ये प्रचंड दोष होते. आम्ही त्याच कालखंडामध्ये योग्य वेळी योग्य व्यक्तीनं योग्य ठिकाणी हे सांगितलं होतं की याच्यामध्ये दोष आहेत, त्याचं काहीही उत्तर आम्हाला आलेलं नाही. निवडणूक झाली, त्या दोषासहित झाली. असे काही दोष का जे म्हणजे जयंतरावांनी सांगितलं की 20,000 मतदार हे बाहेरून आणून मी मतदान करून घेतलं, हे आता आमदार सांगतायत, असे दोष आहेत. काहींचे नाव वगळले गेले, काहींचे परत परत नावं ते दिसतायत, पत्ते चुकीचे आहेत, एका घराच्या नावावर अनेक आहेत. मग माझं एखादं कॉलेज आहे किंवा माझे कॉलेजचं हॉस्टेल आहे, त्या कॉलेजचे बाहेरून राज्यातून आलेले, देशातून आलेले मुलं सुद्धा माझे मतदार. असं होणार असेल, निवडणूक आयोग ते मान्य करून घेणार असेल आणि ते बी शेवटच्या क्षणापर्यंत, आणि ही तक्रार करून त्याची दखल नाही अशी अवस्था. या असे अनेक घोटाळे घेऊन ही मतदार यादी विधानसभेची होती. आता ती खरं जे विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर 1 जुलैला तुम्ही आता या राज्य आयोगाला दिलेली आहे, त्या अगोदर कोणतंही पुनर्विलोकन जे असतं ते 6-7 महिन्यामध्ये करण्यात आलेलं नाही, कोणत्या दुरुस्त्या करण्यात आलेल्या नाही, पुन्हा नवीन नावं नोंदण्याकरता जी मोहीम करण्यात आली नाही, आणि त्यामुळे सगळ्या दोषासहित 1 जुलैला ती मतदार यादी ही राज्य आयोगाला दिलेली आहे. आणि म्हणून आमचं असं इच्छा होती की हे चुकीचं, हे दुरुस्त तुम्ही केलं पाहिजे होतं, केलेलं नाही. ती जबाबदारी केंद्रीय आयोगाची होती, निवडणूक आयोगाची, त्यांनी काहीच केलेलं नाही. आता राज्य निवडणूक आयोग म्हणतो आमची जबाबदारी नाही. आता ह्या घोळामध्ये तशी त्या दोषी असलेली पूर्णपणे यादी ही मतदानाला जाणार आहे, या निवडणुकीला सामोरं जाणार आहे. ही काही निकोप निवडणूक आहे असं मानण्याचं कारण नाही. यामुळे हे खरं आहे की माननीय राहुलजी गांधी यांनी हे विषय देश पातळीला घेतलेले आहेत, त्याच्यात महाराष्ट्राचा उल्लेख त्यांनी केलेला आहे.